स्वामी ओम जगदंब. सर्वांना माझा आदरपूर्वक प्रेमपूर्ण नमस्कार. आज एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात, आजच्या दिवसभरात एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात, आपली ब्रह्मांडीय शक्ती आपल्याला काय सांगू इच्छिते ते आपण पाहणार आहोत. आज देवदूत आपल्याला काय सांगू इच्छितात, तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ते तुम्ही एंजल्सला विचारू शकता. तुम्ही तुमच्या मनात प्रश्न धरा. छान हसत रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. आज एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात, आजची एनर्जी काय आहे, हे प्रेडिक्शन कोणासाठी आहे, तुम्हाला तुमच्या कुठल्या प्रश्नांची उत्तरे हवी आहेत ते प्रश्न तुम्ही मनात धरू शकता. तुम्ही तुमच्या एंजल्सला किंवा ब्रह्मांडीय शक्तीला किंवा देवदूतला किंवा तुमचे जे श्रद्धास्थान आहे त्यांना तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न विचारू शकता. आजच्या दिवसाची एनर्जी आपण घेणार आहोत. Please angels guide me, please angels guide me. ब्रह्मांडीय शक्तीला मी आवाहन करते, त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करावे. Please angels guide me, please angels guide me. One more card. A year from now. काल पण हे कार्ड आलं होतं की तुम्ही जे इच्छित काम करू इच्छिता, एखादं काम किंवा तुमचं एखादा बिझनेस, एखादं स्वप्न जे काही तुमच्या मनात असेल ते आत्तापासून एक वर्षाच्या अंतरावर होऊ शकतं. काल पण आपण रीडिंग केलं होतं तर हीच एनर्जी आली होती कालसुद्धा. तर पाहूयात आज काय काय एनर्जी आली आहे. Not the right time, perfect time, trust, the situation will improve if you believe within the next few months.
कॉम्प्रमाइज आणि the year from now. त्याच्या खालचं कार्ड आहे आस्क your angels. Actually आपण तेच करतोय, आपण आपल्या देवदूतला प्रश्न विचारतोय, आपण एंजल्सला आपले प्रश्न विचारतोय, त्यांचा सल्ला घेतोय, त्यांचं मार्गदर्शन घेतोय. ही आजची एनर्जी आहे. जवळपास कालच्यासारखी नाही म्हणता येणार, आज बरीचशी वेगळी आणि आणखीन छान आणि खूप पॉझिटिव्ह अशी एनर्जी आज आलेली आहे. तुम्हाला सगळे कार्ड दिसत असतील. पहिलं कार्ड असं सांगतं की not the right time, म्हणजे थोडक्यात असं की आत्ता तुम्ही जो काही विचार करताय, जो काही निर्णय घेताय, तुम्हाला एखादं काम करायचं आहे, कुठलं महत्त्वाचं काम करायचं आहे, तुमचं एखादं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तुम्हाला तुमच्या नव्या आयुष्याची, नव्या भविष्याची सुरुवात जर जीवनात करायची असेल तर थोडंसं त्यांनी असं not the right time, म्हणजे आत्ताची वेळ योग्य नाही. पण ते असेही सुचवत आहेत की विश्वास ठेवा, परफेक्ट टायमिंग लवकरच येणार आहे. Within the next few months, काही महिन्यातच अशी वेळ किंवा अशा संधी तुमच्याजवळ चालून येईल, असा परफेक्ट टायमिंग तुमच्याजवळ चालून येणार आहे. आणि तुम्ही ठरवलेलं तुमचं इच्छित काम, तुमचं स्वप्न, तुमच्या नवीन आशा आकांक्षा जे काही असेल ते येणाऱ्या या पूर्ण होणाऱ्या एक वर्षात तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. विश्वास ठेवा. जरी आत्ताची वेळ तुमच्यासाठी योग्य नसली तरी न थांबता, न हताश होता तुम्हाला पुढे योग्य त्या मार्गाने चालत राहायचे. तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास हवाय. विश्वास ठेवा. काहीच महिन्यांमध्ये, काही थोड्याफार दिवसांमध्येच तुमचे रस्ते मोकळे होतील. आणि कॉम्प्रोमाइज म्हणजे आत्ता जी परिस्थिती आहे हीच परिस्थिती कायम राहणार नाही आहे. येत्या काही महिन्यात आहे ती परिस्थिती पूर्णतः बदललेली असेल, यावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. आणि काही गोष्टी कसं असतं, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला रोज याचा अनुभव प्रत्येक क्षणाक्षणाला येत असतो. प्रत्येक गोष्ट आपल्याला मनासारखी आपल्या होत नाही, आपल्याला कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतं, समजून घ्यावं लागतं. चार पावलं पुढे जाण्यासाठी दोन पावलं कधीकधी मागे यावं लागतं. या सिच्युएशनमधून तुम्हाला जावंच लागणार आहे. खूप छान, खूपच छान प्रेडिक्शन आहे.
तुमचं जे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धा श्रद्धास्थान तुमचं ते डोळ्यासमोर ठेवून त्यांना प्रश्न विचारून तुम्ही पुढे चालत राहा. आत्ताची वेळ योग्य नाही, पण विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, न थांबता न थकता पुढे चालत राहा. काही महिन्यांमध्येच अशी परफेक्ट वेळ, असा परफेक्ट टायमिंग येणार आहे जो तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा लवकरच पूर्ण करणार आहे. खूप छान. आजच्या या सुंदर अशा मार्गदर्शनासाठी, पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जेसाठी मी संपूर्ण ब्रह्मांडीय शक्तींची आभारी आहे. तसेच जे माझे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ बघतात त्यांचे पण मी आभारी आहे. मी माझ्या व्ह्युअर्सला विनंती करते, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल, तुम्हाला खरंच सकारात्मक ऊर्जा या व्हिडिओमधून मिळत असेल, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळत असेल तर नक्कीच व्हिडिओ माझा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.